खुशखबर, भारतीयांना आता अत्याधुनिक प्रणालीच्या जागतिक दर्जाच्या इलेक्ट्रिक वाहनांची खरेदी करता येणार. मोदी सरकारनं नुकतीच इलेक्ट्रिक वाहन धोरणाला मंजुरी दिली आहे. आता टेस्ला सारखे नावाजलेले ब्रँड भारतात येण्यास मार्ग मोकळा झालाय. नवीन ईव्ही धोरणानुसार जागतिक स्तरावरील ई वाहन उत्पादकांकडून किमान चार हजार एकशे पन्नास कोटी रुपये गुंतवणूक आवश्यक आहे. कमाल गुंतवणुकीवर कोणतीही मर्यादा नाही. भारतात मॅन्युफॅक्चरिंग सुविधा उभारण्यासाठी आणि ई वाहनांचं उत्पादन सुरू करण्यासाठी तीन वर्ष मुदत देण्यात आली आहे. कमाल पाच वर्षांच्या आत पन्नास टक्के स्थानिकीकरण करायचं आहे. पाच वर्षांसाठी आयात वाहनांसाठी पंधरा टक्के इतकं कमी आयात शुल्क असेल. भारताला इलेक्ट्रिक वाहनांचं उत्पादन केंद्र म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी हे धोरण राबवलं जाणार आहे. यामुळे भारतीय ग्राहकांना अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होईल. मेक इन इंडिया उपक्रमाला चालना मिळेल. मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्था वाढीस लागेल. उत्पादन खर्च आणि कच्च्या तेलाची आयात कमी होईल. व्यापार तूट कमी होईल. विशेषतः शहरांमध्ये वायू प्रदूषण कमी होईल. आरोग्य आणि पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होईल.